पावसात चिंब भिजलेली असताना वॉचमॅनने चक्क रात्रभर मला. मी आम्रपाली, पस्तीस वर्षांची लग्न न झालेली बाई. हो, आता बाईच. आजपर्यंत मला स्वतःला बाई म्हणून घ्यायला खूप वाईट वाटायचं, परंतु शेवटी वाढलेलं वय काही लपत नाही. त्यामुळे एका मुलीतून कधी माझी बाई झाली हे मलाच कळलं नाही. पण आता मात्र मला ते मान्य करावंच लागतंय. हो, एवढं मात्र खरं की माझ्याकडे पाहून कोणालाही वाटणार नाही मी पस्तीस वर्षांची झालीये. अजूनही पंचवीशीतल्या मुलींना लाजवेल अशी माझी फिगर होती. लहानपणापासूनच व्यायाम आणि योग करण्याची आवड असल्यामुळे मी स्वतःला चांगलं मेंटेन ठेवलं होतं. परंतु या सुंदर आणि आकर्षक शरीराचा मला मात्र खूप त्रास होत होता. कारण लग्न न झालेल्या बाईकडे समाज कोणत्या दृष्टीने पाहतो हे तर आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. तसं तर या जगात माझं कुणीही नव्हतं. माझे आईवडील काही वर्षांपूर्वीच गेले आणि कदाचित त्याचमुळे माझं लग्न जमलं नव्हतं. नातेवाईक तर फक्त लग्नाला येऊन जेवण करून या जेवणाला नाव ठेवण्याच्या लायकीचे असतात. तुमचं लग्न करून देण्यासाठी ते कोणतेही प्रयत्न करत नाही हे मला काही वर्षांपूर्वीच कळून चुकलं होतं. त्यामुळे मी स्वावलंबी होते. माझी नोकरी आणि कामाच्या ठिकाणच्या काही मैत्रिणी एवढंच माझं जग होतं. घरी आले की मी स्वतःच्या आयुष्यात हरवून जायचे. मैं और मेरी तन्हाई. असं नाहीये की मला लग्न करायचं नाहीये, परंतु आईबाबांनंतर कुणी माझ्या लग्नासाठी प्रयत्न केला नाही आणि लव्ह मॅरेज करावं एवढं चांगलं कोणी भेटलंच नाही. घरातून निघाल्यापासून ऑफिसमध्ये काम करत असताना आणि रात्री घरी येईपर्यंत अनेक पुरुषांच्या नजरा माझ्यावर भिडायच्या, परंतु त्यातील एकही नजर अशी नव्हती की जी प्रेमाची होती. सर्वांच्या नजरा फक्त त्याच पद्धतीच्या. ज्यांना माझ्या आयुष्याची करुण कहाणी माहीत आहे त्यांना वाटायचं की ही एकटी बिचारी आहे, हिला मागेपुढे कोणी नाही, तिचा फायदा सहज उचलता येईल. परंतु मी स्वतःशी ठरवलं होतं की कधीही कोणाला स्वतःचा फायदा उचलू द्यायचा नाही. मी स्ट्रेट फॉरवर्ड होते. कुणी चुकीच्या विचाराने माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर तोंडावर बोलायचे. त्यामुळे हळूहळू माझा मित्रपरिवार कमी झाला होता. सगळे मला दचकूनच राहायचे. परंतु आज माझं आयुष्य नेहमीसाठी बदलणार होतं आणि याची मला कल्पना नव्हती. ऑफिसमधून बाहेर निघताच जोराचा पाऊस सुरू झाला. त्यातच आज ऑटोरिक्षाची स्ट्राईक असल्यामुळे मला रिक्षाही मिळाली नाही. छत्रीतून कशीबशी मी घराकडे चालतच येत होते. ऑफिसपासून माझं घर जवळच, परंतु जोराच्या पावसामुळे माझी छत्रीही तुटली आणि त्यानंतर मी पावसात चिंब भिजले. पण असं वाटलं, जाऊ दे, पावसात भिजायला काय हरकत आहे. उन्हाळ्याच्या उन्हाचा इतका त्रास सहन केलाय, मग आता पावसाच्या थंड पाण्यात भिजलेलं काय वाईट, असा विचार करून मी तशीच घराकडे निघाले.
मी माझ्या बिल्डिंगच्या गेटवर पोहोचले तर बिल्डिंगचं गेट लावलेलं होतं. संध्याकाळच्या वेळेस गेट कुणी लावलं हा विचार माझ्या मनात आला. तेवढ्यात वॉचमॅनने गेट उघडलं आणि म्हणाला, मॅडम, कुत्री आतमध्ये येतात ना, त्यामुळे गेट बंद केलं होतं. मी या वॉचमॅनकडे पाहिलं. हा चेहरा माझ्या ओळखीचा होता. मी त्याच्या चेहऱ्याकडे निरखून पाहिलं तर मला धक्काच बसला, कारण हा नेहमीचा नेहमीचा वॉचमॅन नव्हता, नवीन वॉचमन होता आणि माझा कॉलेजचा मित्र. खरं सांगायचं तर माझा जुना प्रियकर अरुण होता. अरुणने सुद्धा माझ्या चेहऱ्याकडे निरखून पाहिलं आणि म्हणाला, अरे आम्रपाली तू? मी म्हणाले, हो अरुण मी. तू येथे कसा? आमच्या दोघांची भेट झाल्यामुळे कदाचित इंद्रदेवालाही आनंद झाला असावा आणि पाऊस आणखीनच जोरात सुरू झाला. परंतु आम्ही दोघेही एकमेकांना इतक्या वर्षाने भेटल्याच्या आनंदात होतो आणि आम्ही भिजतोय याकडे आमचं लक्षच नव्हतं. अरुण म्हणाला, अगं नशिबाची व्यथा आणि दुसरं काय, ती खूप मोठी कहाणी आहे, सांगेल तुला कधीतरी. तू येथे कशी? मी म्हणाले, अरे मी येथेच राहते, दोनशे चार नंबर फ्लॅटमध्ये. चल घरी मस्त गप्पा मारूया. अरुण म्हणाला, बाईसाहेब वॉचमन आहे मी, येथे माझी ड्युटी आहे. आता सात वाजता शिफ्ट संपेल, मग येतो तुझ्या घरी. मी म्हणाले, हो चालेल, तोपर्यंत मी फ्रेश होते आणि तुझ्यासाठी काहीतरी गरमागरम नाश्ता बनवते, सात वाजता ये बरोबर. अरुणने मान डोलावली आणि मी घरी आले. घराचा दरवाजा उघडतात तसेच ओले कपडे घेऊन मी माझ्या बेडरूममध्ये आले आणि माझी जुनी बॅग उघडली. या बॅगमध्ये माझ्या कॉलेजच्या आणि शाळेच्या सर्व आठवणी होत्या आणि याच आठवणींमध्ये अरुणचा आणि माझा फोटोही होता. आम्ही दोघांनी एकमेकांना पाठवलेली काही प्रेमपत्रही होती. मी त्या कॉलेजच्या आठवणींमध्ये हरवून गेले. कॉलेजमध्ये असताना सगळेच प्रेमात पडतात, तशी मीही प्रेमात पडले होते या अरुणच्या. अरुण दिसायलाही छान होता आणि अभ्यासातही हुशार होता. कॉलेजजवळच्या एका छोट्याशा गावातून तो कॉलेजमध्ये यायचा. तो माझ्यावर प्रेम करत होता, परंतु त्याने अभ्यासावरचा फोकस कधी हलू दिला नाही. परंतु शेवटच्या वर्षात परीक्षा होण्याआधीच अचानक अरुण गायब झाला. मी त्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, त्याच्या गावी गेले, पण तो मला कोठे सापडला नाही. आणि आज इतक्या वर्षांनंतर माझ्या बिल्डिंगचा वॉचमॅन म्हणून तो माझ्यासमोर उभा होता. अरुणने मला अचानक सोडून गेल्यानंतर मला जेवढं दुःख झालं होतं तेवढाच आनंद आज मला झालेला. मला त्याला खूप प्रश्न विचारायचे होते. तो कधी एकदा माझ्याकडे येतोय असं मला झालेलं. मी कपडे बदलले आणि त्याच्यासाठी गरमागरम भजी बनवलीत. भजी मी टेबलवर आणून ठेवली. एवढ्यात दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडला तर अरुण माझ्यासमोर उभा होता. त्याने वॉचमनचे कपडे बदललेले होते आणि माझा राजबिंडा एकदम हँडसम अरुण माझ्यासमोर उभा होता. मी म्हणाले, अरुण ये ना आतमध्ये. अरुण आत आला आणि म्हणाला, खूप सुंदर घर आहे तुझं. तुला तसंही घर सजवण्याची खूप आवड होती ना?
नेहमी म्हणायची की आपलं घर आपण असं सजू, तसं सजू वगैरे. मी अरुणकडे पाहिलं आणि म्हणाले, आपलं घर तर तू होऊच दिलं नाहीस, तू तर मला सोडून निघून गेलास. अरुण माझ्याकडे पाहतच राहिला आणि म्हणाला, तू हा प्रश्न विचारशील याची कल्पना होती मला, पण इतक्या लवकर विचारशील असं नव्हतं वाटलं. कमीत कमी गरमागरम भजी तर खाऊ दे मला, मग सांगतो. मी म्हणाले, हो खा ना, तुझ्यासाठीच बनवलीत. अरुण भजी खाऊ लागला. त्याला भजी खूप आवडली आणि त्याने अवघ्या पाच मिनिटात संपूर्ण भज्यांची प्लेट फस्त केली. मी त्याच्याकडे एकटक पाहतच होते. अरुण पाणी प्यायला आणि म्हणाला, तुझा नवरा येण्याची वेळ झाली असेल ना, उगाच मला इथे पाहिलं तर प्रश्न विचारेल तुला. मी म्हणाले, माझं लग्न नाही झालंय, एकटीच राहते मी येथे. तुला घाई झाली आहे का? तुझी बायको नक्कीच घरी वाट पाहत असेल तुझी. अरुणच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली आणि तो म्हणाला, तुझं लग्न नाही झालं अजून? मी म्हणाले, हो नाही झालंय. तर अरुण म्हणाला, जर तू लग्न नाही केलंय मग मी तरी का करेल? अरुणचं लग्न नाही झालं हे ऐकून मलाही आनंद झाला. मी त्याला विचारलं, सांग ना मग, का सोडून गेला होतास मला, असं काय घडलं होतं? अरुणने मला विचारलं, तुला आपली शेवटची भेट आठवते का? मी म्हणाले, हो आठवते ना. आपल्या शेवटच्या वर्षाची एक्झाम सुरू होणार होती. हॉल तिकीट घेऊन तू घरी गेला, तो परत आलाच नाही. अरुण म्हणाला, मी त्या संध्याकाळी घरी पोहोचलो. आई बाबांबरोबर जेवण करत असताना अचानक बाबांना हृदयविकाराचा झटका आला. आम्ही लगेच त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. बाबांच्या इलाजासाठी पैशांची खूप गरज होती. आमच्याकडे तर पैसे नव्हते, म्हणून मी माझी शेतजमीन विकली. परंतु तरीही आम्ही बाबांना नाही वाचू शकलो. बाबांच्या जाण्याने आईलाही मोठा धक्का बसला आणि आईनेही प्राण सोडले. या धक्क्यामुळे मी पूर्णपणे संपलो होतो. पुन्हा कॉलेजमध्ये येण्याची, शिकण्याची, तुला भेटण्याची माझी इच्छा राहिली नव्हती. त्यानंतर मी शिक्षण सोडलं आणि काही चुकीच्या मित्रांमुळे मला व्यसनाची सवय लागली. माझ्या आयुष्याची पाच वर्ष तर अशीच वाया गेली. त्यानंतर मला समजलं की आपण चुकतोय. मग मी व्यसनं सोडली आणि मिळेल ते काम करायला लागलो आणि आता हे काम मिळालंय तुझ्या सोसायटीमध्ये. हे सगळं सांगताना अरुणच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मलाही खूप वाईट वाटलं. ज्या अरुणला मी आजपर्यंत चुकीचं समजत होते तो किती दुःखातून गेलाय, त्यामुळे माझ्या डोळ्यातही पाणी आलं आणि मी अरुणला घट्ट मिठी मारली. मी अरुणला म्हणाले, अरुण, अजूनही काही संपलेलं नाहीये. आपण दोघे पुन्हा एकत्र येऊ शकतो. तू तुझं शिक्षण पूर्ण कर. मला चांगली नोकरी आहे, तुलाही चांगली नोकरी मिळेल. आपण नवीन आयुष्याला सुरुवात करूया. अरुण म्हणाला, नको आम्रपाली, मी आयुष्यात हरलेला माणूस आहे. मला एवढी चांगली स्वप्न नको दाखवूस. मला नाही वाटत मी पुन्हा कधी यशस्वी होऊ शकेल, आयुष्यात काही करू शकेल. मी त्याला समजावून सांगितलं, अरुण, जर प्रेमाची साथ असेल ना तर माणूस जग जिंकू शकतो. तू तर हुशार आहेस, सहज शिक्षण पूर्ण करशील, तुला चांगली नोकरीही मिळेल. काळजी करू नको, मी तुझ्यासाठी प्रयत्न करेल. आपण दोघे सारखेच आहोत. आपण एकमेकांना साथ दिली तर आपल्या आयुष्याला काहीतरी अर्थ मिळेल.
परंतु अरुणचा कॉन्फिडन्स खूप कमी झालेला होता. त्याला स्वतःवर विश्वासच राहिलेला नव्हता. आपल्या आयुष्यात काही चांगलं घडू शकतं असं त्याला वाटतच नव्हतं. त्याचा हा अविश्वास दूर करण्यासाठी मी एक निर्णय घेतला आणि माझे ओठ त्याच्या ओठांवर टेकवले. अरुण माझ्याकडे एकटक पाहतच राहिला. मी म्हणाले, अरुण, मी स्वतः तुला सोपवते. आजपासून आपण दोघांनी फक्त एकमेकांसाठी जगायचं. दुसऱ्या कशाचाही कोणाचाही विचार करायचा नाही. तू माझ्याबरोबर येथे येऊन राहा. अरुणच्या डोळ्यातही चमक आली होती आणि त्यानंतर रात्रभर आम्ही एकमेकांवर प्रेम केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अरुण मला म्हणाला, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळाली आहे, उभारी आली आहे. आता मी ही नोकरीही करत राहणार आणि अभ्यासही करणार, शिक्षण पूर्ण करणार, चांगली नोकरी मिळवणार आणि त्यानंतर आपण दोघं सुखाचं आयुष्य जगूया. पुढील सहा महिन्यात अरुणने ग्रॅज्युएशनची परीक्षा दिली, ग्रॅज्युएट झाला, चांगली नोकरी पटकावली आणि त्यानंतर आम्ही दोघांनी एकमेकांशी लग्न केलं. आज आम्ही सुखाचा संसार करतोय आणि मला पटलंय की आपण कितीही प्रयत्न केला, कितीही आदळआपट केली तरी शेवटी आपल्या नशिबात जे असतं आणि जेव्हा मिळणार असतं तेव्हाच ते मिळतं. त्यामुळे सबुरी सर्वात जास्त महत्त्वाची असते.